नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
पत्रकार बापू वैद्य आणि सहकारी व प्रेस असोसिएशन कल्याण dombiwali आयोजित पत्रकार दिनाच्या कार्यक्रमाचं आयोजन dombiwali येथील शास्त्री हॉल येथे आठ जानेवारी रोजी करण्यात आलं होतं. आठ जानेवारी रोजी माझ्या पत्रकारितेचे एकावन्न वर्ष पूर्ण झाली. लेखन, वाचन, मनन व चिंतन मी करतो. दीपक टिळक व भारत कुमार राऊत यांच्या प्रेरणेतून सामनावर संशोधन करून मी पीएच डी के गेल्या वर्षी केली. पत्रकारितेत प्रामाणिक राहिल्यास सर्व काही शक्य आहे. हल्ली चॅनल व पेपरमध्ये मालकांची भांडवल, गुंतवणूकदाराची भूमिका महत्त्वाची असते. प्रिंट व इलेक्ट्रॉनिकमध्ये स्थिरता नाही. अग्रलेख लिहिणारे कोणी मिळत नाहीत. टीव्ही न्यूज चॅनलचे टी आर पी घसरून यूट्यूबचा प्रभाव वाढलाय. त्यामुळे प्रिंट व इलेक्ट्रॉनिकवर गंडता आली आहे. सोशल मीडियामुळे लोकांपर्यंत पोहोचण्याचा सर्वांपुढे फार मोठं आव्हान आहे, असं पत्रकारांना मार्गदर्शन करताना डॉक्टर सुकृत खांडेकर यांनी सांगितलं. यावेळी mumbai मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष श्री नरेंद्र वाबळे यांनी पत्रकारांना मोलाचं मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री भानुशाली यांनी तर आभार प्रदर्शन सारिका शिंदे यांनी केले. Bureau report, Indian T V news.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.